कशी होती, जिने पदरात सांभाळले ती भीमाई कशी होती. तुम्ही पण बाय आहात, ती पण बाई आहे, लोक लाखाने रडले तिच्यासाठी, ती रमाई कशी होती.
हे सर्वांना जय भीम. मी प्रामुख्याने या ठिकाणी सांगत आहो, हे माझं जन्मगाव आहे. आमचे सर्व बुजुर्ग, माझे वडीलधारी मंडळी, आमचे किसनरावजी गजभिये, त्याचप्रमाणे आमचे बापू रामाजी गजभिये, आमच्या सर्व आया बहिणी, सर्व माऊल्या या ठिकाणी आहे आणि इथूनच आम्ही मोठं झालो आहोत आणि म्हणून या बुद्धाला वंदन करत आहोत. सूर्यकांत भगत यांचं गीत आहे. सुमेध बोधिसत्वा, सुमेध बोधिसत्वा, बुद्धीची साथ होती. सुमेध बोधिसत्वा, बुद्धीची साथ होती. सिद्धार्थ बुद्ध झाले, सिद्धार्थ बुद्ध झाले, पुनवेची रात होती. सुमेध बोधिसत्वा, बुद्धीची साथ होती. सुमेध बोधिसत्वा, बुद्धीची साथ होती. सत्याचा शोध घेण्या सिद्धार्थ सिद्ध झाले. सत्याचा शोध घेण्या सिद्धार्थ सिद्ध झाले. काळाशी झुंज देऊन बुद्ध प्रबुद्ध झाले. काळाशी
झुंज देऊन बुद्ध प्रभू झाले. बोधी गयेस प्रज्ञा सरिता वाहत होती. बोधी गयेस प्रज्ञा सरिता वाहत होती. सिद्धार्थ बुद्ध झाले, पुनवेची रात होती. सिद्धार्थ बुद्ध झाले, पुनवेची रात होती. वैशाखी पौर्णिमेला होणार खास युद्ध. वैशाखी पौर्णिमेला होणार खास बुद्ध. माराने त्याच रात्री सुरू केले घोर युद्ध. विजयाची ती प्रतीक्षा धरणी पाहत होती. विजयाची ती प्रतीक्षा धरणी पाहत होती. सिद्धार्थ बुद्ध झाले, पुनवेची रात होती. सिद्धार्थ बुद्ध झाले, पुनवेची रात होती. बोधीच्या आलोकाने आसमंत लख झाले. बोधीच्या आलोकाने आसमंत लख झाले. पाहून पंच भिक्खू देवेंद्र थक झाले. सूर्यकांता कीर्ती गाथा जनता ही गात होती. सूर्यकांता कीर्ती गाथा जनता पाहत होती. सिद्धार्थ बुद्ध झाले, पुनवेची पुनवेची रात होती, सिद्धार्थ बुद्ध झाले, पुनवेची रात होती. सुमेध बोधिसत्वा बुद्धीची साथ होती, सुमेध बोधिसत्वा बुद्धीची साथ होती. सिद्धार्थ बुद्ध झाले, पुनवेची रात होती. सुमेध बोधिसत्वा बुद्धीची साथ होती, सुमेध बोधिसत्वा बुद्धीची साथ होती, बुद्धीची साथ होती.